Venkatesh colony, Radhanagari road, Kolhapur येथे आमचे उमाशंकर होमस्टे आहे. ह्या होमस्टेमध्ये बऱ्याच वेळा मुंबई, रत्नागिरी, पुणे येथून बरेच सिनियर सिटीजन तसेच काही इतर पर्यटक देखील विथ फॅमिली येऊन राहून गेले. आज देखील आमच्याकडे एक मुंबईचे श्री अर्नाळकर व त्यांची फॅमिली राहायला आली होती. ते गेले चार पाच दिवस आमच्या या होमस्टेमध्ये राहिलेले होते. तर त्यांना हे आमचं होमस्टे खूप आवडलं आणि निसर्गरम्य वातावरणात तसेच अगदी स्वतःच्या घरात राहिल्यासारखं त्यांना वाटलं. आणि त्याने आमच्या होमस्टेमध्ये पाच दिवस ते राहिलेले असताना त्यांची त्या होमस्टेबद्दलची प्रतिक्रिया किंवा त्यांना इथं कसं वाटलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घे घेणार आहोतच. परंतु आपणही आमच्या होमस्टेबद्दल नक्कीच जाणून घ्या. आमच्या होमस्टेमध्ये जे लोक रिटायर झालेले आहेत किंवा जे लोक कोल्हापूर सोडून गेलेले आहेत, पण त्यांना आपल्या मित्रांना मैत्रिणींना भेटायचं असतं किंवा कोल्हापूरच्या काही आठवणी असतात, तर अशा लोकांना काही महालक्ष्मीला जायचं असतं, नरसोबावाडीला जायचं असतं, खिद्रापूरला जायचं असतं आणि दोन चार दिवस इथं राहायचं असतं. तर अशा लोकांना हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा ते आमच्यासारख्या अशा एखाद्या कुटुंबियासोबत राहणं पसंत करतात आणि त्यांच्यासाठी आम्ही होमस्टे बनवलेला आहे. अगदी साध्या पद्धतीचं आहे. दोन रूम आहेत, एका वेळा पाच ते सहा लोकांची राहण्याची सोय आहे. शिवाय चोवीस तास गरम पाणी, टी व्ही, आणखीन संपूर्ण घरगुती वातावरण, घरचा पद्धतीचं अगदी घरी अस केल्यासारखं असणारं जेवण. त्याशिवाय आमच्याकडं आम्ही या लोकांना नाश्ता देतो, तसेच या लोकांना आम्ही फिरण्यासाठी आमची गाडी व ड्रायव्हर देखील देतो आणि ते इथं राहिलेल्या वेळात आजूबाजूचा परिसर किंवा त्यांच्या जुन्या मित्रांना भेटायला वगैरे जाऊ शकतात. आणि अशा प्रकारे ही एक अर्नाळकर फॅमिली आमच्या ह्या होमस्टेमध्ये राहायला आलेली होती आणि त्याने आम्हाला जाता जाताना जाता जाता आमच्या होमस्टेबद्दल जी प्रतिक्रिया व्यक्त केली ती आम्ही आपणासमोर व्यक्त करत आहोत. तर श्री अर्नाळकर फॅमिली व त्यांच्या कुटुंबीय आमच्या होमस्टेबद्दल काय पाहतात ते आपण आता त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया.
नमस्कार, माझं नाव किरण अर्नाळकर. मी मुंबईहून आलो, अंधेरीहून. एका प्रसंगामध्ये मला ही माहिती मिळाली विनायक कुलकर्णींची की त्यांनी ह्या आनंद भवनमध्ये एक घरगुती लॉजिंग सुरू केलेलं आहे. नेहमी मी मुंबईमध्ये आपल्या कोल्हापुरामध्ये जेव्हा येतो तेव्हा मित्रांच्याकडे वगैरे राहतो. यावेळी म्हटलं आपण इकडे राहून पाहू. इथे आम्ही पाच दिवस होतो.
खूप मजा आली.
घरच्यासारखं वा वा
घर हे जे उमाशंकर स्टे होम आहे तिथे खूप चांगली व्यवस्था झाली आमची. अगदी घरात राहिल्यासारखं वाटलं. वातावरण सगळं आमच्या घरासारखं, अंधेरीला जसं झाडी वगैरे आहेत तसं आहे. खाण्यापिण्याची काही अभाळ नाही झाली. दुसरे हे अमरसाहेब आमच्याबरोबर प्रवासामध्ये खूप चांगली साथ दिली.
साहेब साहेब कुठे आहेत?
पाच दिवस त्यांची गाडी आम्ही वापरली
आणि काही त्रास दिला नाही.
आणि काही त्रास नाही दिला. सगळीकडे फिरून आलो मस्तपैकी.
बाळू मामा.
मला अशी विनंती करावीशी वाटते की जर तुम्हाला एक दोन दिवस इथे राहायची सोय हवी असेल तर जरूर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही सगळेजण इथे येऊन आरामशीर घरासारखं राहू शकता.
स्वस्त आणि मस्त.
स्वस्त.
बोला.
मी कविता अर्नाळकर, मी पण मुंबईवरून आले. खूप मजा आली आम्हाला इथे चार पाच दिवस. अगदी घरगुती वातावरण. काका पण स्वभावाने खूप छान आहेत. ड्रायव्हर काका पण आमचे खूप चांगले आहेत. त्यांनी पण आम्हाला अगदी दारातून दारातून अगदी कुठे चालायला दिलंच नाही जास्त. खूप आमची एकदम छान सोय ठेवली. मजा आली, अगदी घरातल्या वातावरणासारखं.
आत्या.
<laughs>
मी अलका जाते गावकर, यांची आत्या आहे मी. मी पण यांच्याबरोबर आले माझ्या मुलीला, मी मंदबुद्धीच्या मुलीला घेऊन. एकदम वातावरण मस्त आहे आणि चांगलं खायचं मागू त्याच्यापेक्षा चारपट जास्त ते देत होते. <laughs> असं झालं, इतकं चांगलं वातावरण. आणि ते दोघंही नवरा बायको अगदी आपुलकीने घरच्यासारखे आपल्याशी वागतात, असं वाटत नाही कुठे बाहेर आलो आहे. हॉटेलमध्ये लॉजिंगमध्ये एवढे हे नसतं, पण तेवढे इथे आपुलकीने खायला प्यायला सगळं एकदम यथेच्छ. मजा आली खूप.
अशा प्रकारे श्री अर्नाळकर व त्यांच्या फॅमिलीने आमच्या होमस्टेबद्दल दिलेल्या प्रतिक्रिया आपण ऐकल्यातच. आपणही आमच्या होमस्टेला नक्की भेट द्या व आमचं V S K H Paryatan चॅनलही पहा. आपल्याला अगदी परवडेल अशा दरामध्ये इथे राहण्याची तसेच जेवण, नाश्ता, चहा आणि फिरण्याची देखील आम्ही आपल्यासाठी व्यवस्था करू. आपण नक्कीच आमच्या उमाशंकर होमस्टे, Venkatesh colony, Radhanagari road इथे भेट द्या आणि येण्यापूर्वी आम्हाला कळवा, आमच्याकडे बुकिंग करा. आणि असंच जसं अर्नाळकर फॅमिलीला जसे अनुभव आले तसे आपल्याला देखील आमचं होमस्टे नक्की आवडेल. आमचा पत्ता आम्ही आपल्याला दिलेलाच आहे. आमचा फोन नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे वीस चौतीस पाचशे. तसेच आमचे V S K Paryatan channel subscribe करा. धन्यवाद.